Kolhapur च्या मातीशी ऋणानुबंध असणाऱ्या सुधीर फडके यांच्या वयाच्या 7व्या वर्षापासून आणि पाध्येबुवांकडील शिक्षणापासून ते त्यांच्या आभाळा एवढ्या कार्यकर्तृत्वाची मांडणी 3 तासांच्या चित्रपटात मांडणं अत्यंत कठीण काम होतं, असं प्रतिपादन ज्येष्ठ दिग्दर्शक योगेश देशपांडे यांनी केलं. स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपटाच्या टीमनं अक्षर गप्पांच्या 112व्या भागात रसिकांशी संवाद साधला. हा चित्रपट 1 मे पासून संपूर्ण महाराष्ट्रात प्रदर्शित होतोय.
गीत रामायणकार सुधीर फडके यांच्या जीवनचरित्रावर आधारित स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपट 1 मेपासून प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. या चित्रपटाच्या टीमसोबत Kolhapur आतील अक्षर दालन इथं गप्पांचा कार्यक्रम पार पडला. ज्येष्ठ अभिनेते सुनील बर्वे, सागर तळाशीकर आणि अभिनेत्री मृण्मयी देशपांडे यांची भूमिका असणाऱ्या या चित्रपटाचं दिग्दर्शन योगेश देशपांडे यांनी केलंय. अक्षर गप्पांच्या 112व्या भागातील गप्पांमध्ये योगेश देशपांडे, सुनील बर्वे आणि सागर तळाशीकर सहभागी झाले होते. समीर देशपांडे यांनी उपस्थितांची ओळख करून दिली. त्यानंतर योगेश देशपांडे यांनी गप्पांची सुरुवात केली. सुधीर फडके अर्थात बाबूजींच्या वयाच्या 7व्या वर्षापासून ते पाध्येबुवांकडील शिक्षण, स्वातंत्र्यवीर सावरकरांवर चित्रपट काढण्याचं ध्येय, श्रीराम फडके ते सुधीर फडके असा Kolhapur पासूनचा खडतर प्रवास 3 तासात मांडणं कठीण काम होतं. सुधीर फडके आणि गदी माडगुळकरांची भेट यासह अनेक प्रसंग या चित्रपटात मांडण्यात आले आहेत. हा चित्रपट पाहणाऱ्या प्रत्येक प्रेक्षकाला बाबूजींना प्रत्यक्ष भेटल्याचा भास निर्माण होईल असं योगेश देशपांडे यांनी नमूद केलं. प्रत्येक भूमिकेला जशी सुरुवात असते तसा तिचा मध्य आणि शेवटही असतो. अशाच पद्धतीनं प्रत्येक पात्राचा प्रवास उलगडत जातो असं सागर तळाशीकर यांनी नमूद केलं. आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा या गीताच्या चालीनं सुनील बर्वे यांनी अक्षर गप्पांमध्ये रंगत आणली. उपस्थित मान्यवरांनी बाबूजी, गदी माडगुळकर आणि स्वरगंधर्व सुधीर फडके चित्रपटाविषयी विचारलेल्या विविध प्रश्नांना दिग्दर्शक योगेश देशपांडे, सागर तळाशीकर आणि सुनील बर्वे यांनी सविस्तर उत्तरं दिली. यावेळी जॉन डिसूजा, सचिन इंजल, रवींद्रनाथ जोशी, लोकमतचे उपाध्यक्ष मकरंद देशमुख, डॉक्टर भाग्यश्री मुळे, डॉक्टर कविता गगराणी, नितीन कुलकर्णी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.